जेव्हा माध्यमांचा माहिती विकण्याचा व्यापार सुरू होतो तेव्हा काय होतं हे गेली चार दिवस आपण सर्वांनी बघितलेलं आहे. जणू काही युद्ध म्हणजे खेळणं असं व्हायला नाही पाहिजे होतं. आणि कोण कुठले त्यांचे सोर्सेस होते, त्यांनी राजधानीचं शहर काबीज केलं, I S आयच्या तळापर्यंत विमानं गेली, जवळपास चेकाळल्यासारखी जणू काही हे अँकर्सच आता हातात बंदुका घेऊन लढाईवर चाललेले आहेत अशा पद्धतीची हवा तयार केली. आणि त्याचा त्रास मात्र सर्व नागरिकांना, विशेषतः विचारी नागरिकांना भोगावा लागला. त्याच्यामुळे प्रत्येक युद्धामध्ये सत्याचा चेंदामेंदा होतो, कारण युद्ध म्हणजे प्रचंड हानी, याच्या पलीकडे काहीच नाही. कारण सरकार जरी राजकीय विचारांचं पक्षांचं असलं तरी ते प्रत्यक्ष सीमेवर लढाई करत नसतं, सैनिक लढाई करत असतात. या सरकारला अजिबातच प्रश्न विचारलेला आवडत नाही आणि जगातले सर्व नेते ते प्रश्नोत्तराला तयार असतात. अकरावं वर्ष आता पंतप्रधानांचं सुरू झालेलं आहे आणि त्यांनी एकही प्रेस कॉन्फरन्स घेऊ नये. या सरकारच्या धोरणाविरुद्ध काही भूमिका मांडणारी जी काही यूट्यूब चॅनल्स होती, वेबसाईट्स होत्या, त्यांच्यावर बंदीच घातली आणि ही चॅनल्स मात्र माफी मागून मोकळी झाली. एक Fake news किती वर्ष त्या सबंध कुटुंबाला छळू शकते याची कल्पना त्यांना नाहीच आहे. माहिती देण्याचा व्यवसाय न करता तुम्ही माहिती देण्याचा व्यापार करू लागलेला आहात. माध्यमांची भूमिका अगदी स्पष्ट असते की लोकांना माहिती देणं. म्हणजे अनेकांनी असं उदाहरण दिलं आहे फुंकणीचं, की फुंकणीला दोन्ही तोंडं असतात, एकीकडून हवा जाते तीच हवा दुसरीकडून पण जाते. म्हणजे माध्यमांनी सरकार आणि लोक यांच्यामध्ये असं फुंकणीसारखं माध्यमा म्हणून उभं राहायचं असतं. सरकारनं लोकांना काही माहिती द्यायची असते, लोकांना सरकारला काही कळवायचं असतं, तसं ते माध्यमांचं रूप असतं. अशा वेळी कोण वरचढ ठरेल, कोणाच्या हातात माध्यम आहे, कोणाच्या हातात जास्त साधन संपत्ती आहे, त्याचा दबाव असतो त्या माध्यमावर, हे खरं आहे. म्हणून माध्यमं कोणाच्याही मालकीची असली तरीसुद्धा पत्रकार म्हणून जी व्यक्ती तिथे कामाला असते तिच्यावर संस्कार असा केलेला असतो किंवा त्यांना पत्रकारितेचं कर्तव्य काय असं सांगितलेलं असतं की तुम्ही दोन्ही बाजू शक्यतो सांगायच्या, त्यातही ज्या काही चुकीच्या, गैरप्रकाराच्या, भ्रष्टाचाराच्या, लबाडीच्या गोष्टी असतील त्या तुम्ही उघड करायच्या, त्याच्या परिणामाची काळजी न करता. तर हे अगदी प्राथमिक कारण झालं. पण जेव्हा राज्यकर्ते आणि लोकशाही राज्यव्यवस्था चालवणारे लोक प्रामाणिक असतात, स्वातंत्र्याची कदर करत असतात, हक्कांची आणि अधिकारांची ती कदर करत असतात, तेव्हा एकमेकांच्या कामात कोणी ढवळाढवळ करायची नाही हे ठरलेलं असतं. दोन हजार चौदापासून मात्र असं दिसतंय की या सरकारला अजिबातच प्रश्न विचारलेला आवडत नाही किंवा शोध पत्रकारिता म्हणून जो भाग असतो, ज्याला इंग्रजीत इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम म्हणतात, तो जवळपास आता मोडून पडलेला आहे. कारण माध्यमांना सरकारकडून काय चुका होत आहेत, सरकारमध्ये त्रुटी का होत आहेत, याचं एकमेव कारण असतं की सरकारकडून लोकांना सेवा नीट मिळत नाही आहे. जी आश्वासनं देऊन हे सरकार सत्तेवर आलेलं आहे तशी काही तरतूद होत नाही आहे, म्हणून तो लोकशाहीचा चौथा खांब आहे किंवा अंकुश म्हणून सरकारवर तो काम करतो किंवा दबाव गट म्हणून तो सरकारला सरळ करण्याचं काम करतो, अशा गोष्टींची ती एक परंपरा होती. पण दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि त्यांनी अत्यंत तुच्छतेने माध्यमांना वागवायला सुरुवात केली. अकरावं वर्ष आता पंतप्रधानांचं सुरू झालेलं आहे आणि त्यांनी एकही प्रेस कॉन्फरन्स घेऊ नये हा मर्दुमकीचा भाग नाही आहे. प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रश्नोत्तरं घडतात आणि जगातले सर्व नेते कोणीही असोत ते प्रश्नोत्तराला तयार असतात, कारण लोकांच्या दृष्टीनं थेट लोकांना बोलता येत नाही, लोकांच्या प्रतिनिधी म्हणून ते पत्रकारांशी बोलत असतात. उत्तर द्यायचं की नाही, स्पष्टीकरण करायचं की नाही, खुलासा करायचा की नाही हा भाग वेगळा, पण शेवटी तुम्ही एकत्र आलं पाहिजे. तसं होताना दिसत नाही आहे. त्याच्यामुळे झालं असं की गेल्या दहा अकरा वर्षांमध्ये माध्यमं म्हणजे फक्त एकतर्फी माहिती देणारी यंत्रणा, म्हणजे त्या फुंकणीमधून फक्त एकाच दिशेनं वारा वाहतोय, दुसऱ्या दिशेनं वारा वाहण्याचं कामच होत नाही आहे. दुसरं, जे मालक आहेत ते मालक पूर्णपणे सत्ताधाऱ्यांच्या बाजूनी झालेले आहेत किंवा केले गेलेले आहेत. कारण पूर्णपणे वर्तमानपत्र चालवणं किंवा टेलिव्हिजन स्टेशन चालवणं हा व्यवसाय आता जवळपास सर्वांचाच नाही आहे. तो जोडधंदा, मूळ धंदा वेगळा आणि जोडधंदा माध्यमाचा. त्याच्यामुळे त्या माध्यमाचा वापर करून त्यांचे मूळ धंदे किंवा बाकीचे धंदे नीट चालावेत यासाठी त्यांनी केलेली ती तजवीज आहे. तर उघड आहे की सरकारचा जास्त संबंध येतो, प्रशासनाशी जास्त संबंध येतो, नोकरशाहीशी येतो, कायदे नियम या सगळ्या गोष्टींचा संबंध असतोच. त्याच्यामुळे त्यांनी अशी व्यवस्था केली की आपण आपल्या हातातलं साधन एकदा सत्ताधाऱ्यांच्या चरणी रुजू केलं की आपली जी काही बाकीची व्यावसायिक कामं असतात ती निर्धास्तपणे पार पाडली जातील. त्याच्यामुळे आता असं दिसतंय की मालक एका बाजूला, पत्रकार एका बाजूला, पण शेवटी पत्रकार नोकरदार असतो, त्याचं कुटुंब, त्याचं पोट, त्याचे आईवडील, त्याचं भवितव्य सगळं त्या नोकरीवर अवलंबून असतं. त्याच्यामुळे मारून मुटकून पत्रकारिता केली जाते.
पत्रकारांना सगळं कळतंय की लबाडीचं कारभार कोण करतोय, भ्रष्टाचार कोण करतोय, किंवा हा राजकीय निर्णय चुकला आहे किंवा हा राजकीय निर्णय लोकांपर्यंत पोचायला पाहिजे होता पण तो पोचवला गेला नाही, इथे सरकारची दिरंगाई झाली, इथे सरकारचा निष्काळजीपणा भोवला लोकांना, या गोष्टी त्यांना सांगता येत नाही. त्याच्यामुळे जनसंपर्क किंवा पब्लिसिटी किंवा अगदी भडक थेट शब्दात बोलायचं झालं तर प्रोपगांडा हेच आता पत्रकारितेचं काम उरलंय. तशी करणारी माध्यमं ही आता प्रोपोगांडा एवढंच माझ्या दृष्टीनं अस्तित्वात आहेत. आता विसंवाद असा किंवा विसंगती अशी की पत्रकारितेच्या अभ्यासक्रमामध्येच पब्लिक रिलेशन्स, जनसंपर्क हा विषय असतो. पण मुळात गंमत अशी आहे की पत्रकाराचं पत्रकाराचं काम काहीतरी खोदून काढून उघड करायचं असतं आणि जनसंपर्क अधिकाऱ्याचं काम काहीतरी झाकलेलं, दाबलेलं, उघडकीस येऊ नये असं पुरून टाकायचं असतं, म्हणजे झाकपाक करायचं असतं. उघड आहे की पत्रकार आणि जनसंपर्क अधिकारी हे परस्परांशी विरोधक असतात. त्यांची कामं त्यांच्या त्यांच्या ठिकाणी जरी योग्य असली तरी पत्रकारितेमध्ये जनसंपर्काचं काही स्थान नाही. एखादी कंपनी आहे, कारखाना आहे आणि त्या कारखान्यातून घाण पाणी शेतामध्ये जात आहे, शेतं खराब होत आहेत, जमीन नापीक होतीये, शेतकरी तक्रार करतायत, शेतकऱ्यांनी प्रदूषण मंडळाकडे तक्रार केलेली आहे किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे सांगितलेलं आहे की या कारखान्याच्या दूषित पाण्यामुळे आमची शेती खराब होतीये. ही बातमी पत्रकारांकडे कळाली, पण जनसंपर्क अधिकारीसुद्धा तितकाच तरबेज असतो. तो असं सांगतो की या कारखान्याची जाहिरात आम्ही तुम्हाला देऊ, तुमच्या वर्तमानपत्राला देऊ, साप्ताहिकाला देऊ किंवा टेलिव्हिजन मीड स्टेशनला देऊ, तुम्ही ती बातमी छापू नका. असा जेव्हा पेच उभा राहतो तेव्हा त्या माध्यमानं बाजू कोणाची घ्यायची असते? एकंदर लोकशाही परंपरेप्रमाणे किंवा आत्तापर्यंत जो इतिहास आहे माध्यमांचा त्याप्रमाणे त्यांनी लोकांच्या दुखण्याकडे लक्ष दिलं पाहिजे की शेतजमीन खरोखर नापीक होतीये, खराब होतीये, ती त्यांनी दिली पाहिजे. मग तोटा होईल का, नुकसान होईल का, जाहिरात कायमची निघून जाईल का, तो कारखानदार किंवा तो भांडवलदार आपल्यावर कायमचा रुसेल का, या गोष्टींची फिकीर करायची नसते. त्याच्यामुळे दोन गोष्टी, दोन व्यवसाय आणि ते व्यवसाय व्यवसाय चालवणाऱ्या दोन व्यक्ती ह्यांचा नेहमी परस्पर संघर्ष उद्भवत असतो. दोघांची कामं ठरलेली आहेत, दोघांची कधी एकत्र यायची नसते. समजा एखाद्या कारखान्याने त्यांच्या सी एस आर या प्रकल्पाखाली जर शाळा दत्तक घेतली, गरीब मुलांच्या फिया भरल्या किंवा एखादा नाला बांधून दिला, विहीर बांधून दिली, शाळेची इमारत बांधून दिली, तर त्या चांगल्या कामाची प्रसिद्धी माध्यमं नक्कीच करतील, कारण शेवटी समाजाचं भलं काहीतरी होते. पण त्याचा अर्थ तुम्ही दडपण आणून, दबाव आणून दडपशाहीचंच काहीतरी काम करावं अशी अपेक्षा कोणाकडून नाही. पत्रकारांनी दडपणाला बळी पडू नये आणि जन जनसंपर्क अधिकाऱ्यांनी अशी दडपण आणू नये की माध्यमांना त्यांची जबाबदारीच बाजूला टाकावी लागेल. आपलं शेवटचं युद्ध कारगिलचं झालं, तेव्हाही भारतीय जनता पार्टीचंच सरकार होतं. मला वाटतं एकोणीसशे नव्याण्णव साली ते युद्ध झालं. पण तेव्हा इंटरनेट देशामध्ये येऊन फक्त तीनच वर्ष झाली होती आणि तेव्हा टेलिफोनच्या डायलिंगवर इंटरनेट उपलब्ध होतं. अजून सॅटेलाईट किंवा अन्य मार्गानं फायबर्स या सगळ्या गोष्टींनी इंटरनेट उपलब्धच नव्हतं. त्याच्यामुळे फक्त वर्तमानपत्र, साप्ताहिकं आणि जी काय दोन चार खाजगी टेलिव्हिजन केंद्र उपलब्ध झाली होती, त्या व्यतिरिक्त सर्व काही माहिती सरकारकडूनच दिली जायची. आणि जे पत्रकार होते, ज्यांचे लष्करी अधिकाऱ्यांशी चांगले संबंध होते, ज्यांना युद्धाची परिस्थिती माहीत होती किंवा युद्धाजन्य परिस्थितीचा अभ्यास होता, ते काही बातम्या द्यायचे. त्याच्यामुळे तेव्हा अशी बसबसपुरी माजली नाही किंवा बातम्या चुकीच्या, खोट्या, घडवलेल्या, अतिरंजित असा काही मुद्दाच नव्हता, कारण पोचच नव्हती. आत्ता जशी बंधनं केंद्र सरकारनं घातली की काही अफवा पसरवायच्या नाहीत, वेडंवाकडं काही छापायचं नाही, द्यायचं नाही, तसं तेव्हाही होतं. पण आज असं झालं आहे की प्रत्येकाच्या हातामध्ये एक माध्यम उपलब्ध झालं आहे. इंटरनेटची जी काही रक्कम असेल ती भरली की तुम्हाला देताही येतं आणि स्वीकारताही येतं. त्याच्यामुळे जवळपास अख्खं जग तुमच्या हातामध्ये येऊन ठेपलेलं आहे. कुठली माहिती खरी, खोटी, अर्धसत्य, अतिरंजित किंवा अफवा हे तपासण्याचा अधिकार नागरिकाला नाही किंवा तशी वेळही त्याला येत नाही. त्याच्यामुळे मला कळालेली माहिती पटकन माझ्या ग्रुपला, माझ्या कम्युनिटीला किंवा माझ्या मित्रांना कळवणं हे उत्साहाचं काम झालं आहे. ते काय माहितगाराचं काम, जाणकाराचं काम किंवा अभ्यासकाचं काम झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं वाटेल ती माहिती दिली जाते आहे. ठीक आहे, नागरिक म्हणून तो उत्साह असू शकतो, तो एक चेकाळलेपण असू शकतं, पण जेव्हा एक संस्था टेलिव्हिजन स्टेशन किंवा टेलिव्हिजन चॅनल जर ह्याच्यामध्ये अतिरंजित गोष्टी करू लागली, Fake news करू लागली किंवा अफवा पसरू लागली, तर ते काळजी करण्याचं कारण ह्याच्यासाठी आहे की तुम्ही माहिती देण्याचा व्यवसाय न करता तुम्ही माहिती देण्याचा व्यापार करू लागलेला आहात. व्यवसाय आणि व्यापार ह्याच्यामध्ये फरक आहे. व्यवसाय ह्याचा अर्थ मी काहीतरी लॉयल्टीज, काहीतरी निष्ठा, इंटेग्रिटीज, काहीतरी कंपल्शन्स, कमिटमेंट्स, डिव्होशन या गोष्टींनी माझा व्यवसाय करतो. डॉक्टर्स आहेत, आर्किटेक्ट्स आहेत, इंजिनियर्स आहेत, प्राध्यापक आहेत, शास्त्रज्ञ आहेत. त्यांचा प्रोफेशन झालं, त्यांचा तो व्यवसाय झाला, ते व्यापार करत नाहीत. व्यापारी काय करतो की त्याला नफा हवा असतो, कारण त्याच्याकडे काही साधनं असतात, माल असतो, उत्पादन असतं. यांच्याकडे, या टेलिव्हिजन चॅनल्सकडे तसं स्वतः निर्मित काहीच नव्हतं, कारण माहितीचा पुरवठादार एकमेव युद्धाच्या काळामध्ये सरकारच असतं आणि सरकार बंधन घालत असतं की आमच्याखेरीज दुसऱ्या कशावरही विश्वास ठेवू नका. आणि ते बरोबर असतं, कारण सरकार जरी राजकीय विचारांचं, पक्षांचं असलं तरी ते प्रत्यक्ष सीमेवर लढाई करत नसतं, सैनिक लढाई करत असतात. त्या सैनिकांचा जीव मोलाचाच असतो. त्याच्यामुळे त्या सैनिकांवर काही आपत्ती कोसळू नये, त्या सैनिकांचा जीव धोक्यात घालू नये अशी विचित्र, विसंगत किंवा खोटी माहिती देऊन, त्याच्यासाठी सरकारनं आपल्या हातात सगळा ताबा घेतलेला असतो माहितीचा. पण जेव्हा माध्यमांचा माहिती विकण्याचा व्यापार सुरू होतो तेव्हा काय होतं हे गेली चार दिवस आपण सर्वांनी बघितलेलं आहे की जे टेलिव्हिजनचे गेम्स असतात किंवा व्हिडिओ गेम्स असतात, त्यातली विमानं, त्यातले रणगाडे, त्यातले सैनिक, त्यातले बॉम्बस्फोट, त्यातले सुरुंग, त्यातली क्षेपणास्त्र अशी सगळी टेलिव्हिजनवर दिसू लागली. जणू काही युद्ध म्हणजे खेळणं आहे. असं व्हायला नाही पाहिजे होतं. आणि कोण कुठले त्यांचे सोर्सेस होते माहिती नाही. त्यांनी राजधानीचं शहर काबीज केलं, I S आयच्या तळापर्यंत विमानं गेली, त्यांचे इतके सैनिक मारले, इतकं उद्ध्वस्त केलं, असं काय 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 बोलायला लागले. आणि मग लक्षात येत चाललं की हे अंगलट येत. केंद्र सरकारलाही लक्षात आलं की जर लोकांच्या अपेक्षा या खोट्या माहितीमुळे वाढल्या आणि प्रत्यक्षात तसं काहीच नाही आहे तर लोक चिथावले जातील, लोक सरकारला विनाकारण जाब विचारतील की हे तर असे सांगतायत आणि तुम्ही तर काहीच करत नाही आहात. आणि शेवटी त्याचं दडपण सैन्यावर पडेल. आणि एकदा सैन्यावर लोकांचं दडपण पडू लागलं की मग सैन्याला त्यांच्या धोरणात्मक किंवा व्यूहात्मक अशा कारवाया करता येत नाहीत. सैन्याला त्यांचं त्यांचं जे काही प्रशिक्षण मिळालेलं असतं, त्यांचं त्यांचं जे कौशल्य असतं त्यानुसार कारवाया करायच्या असतात. लोक काय म्हणतात ह्याकडे सैनिकांनी लक्ष द्यायचं नसतं. पण चॅनल्सनी इतक्या अपेक्षा उंचावल्या, इतकं अतिरंजन केलं की लोकही जवळपास ह्या सगळ्या खोटारडेपणाला भुलले आणि ते परस्परांना ही माहिती पाठवू लागले. तेव्हा मग सरकारमध्ये आलं आणि त्यांनी काही चॅनल्स बंद केली, पाकिस्तानचीही काही चॅनल्स बंद केली, पाकिस्तानचे यूट्यूब्स बंद केल्या. कारण इकडून जितकी भडक खोटी माहिती दिली जायची तिकडून तेवढीच खोड खोट खोटी खोडकर खोडसाळ माहिती दिली जायची. त्याच्यामुळे प्रत्येक युद्धामध्ये चेंदामेंदा कोणाचा होतो? सत्याचा चेंदामेंदा होतो. दोन बाजू जेव्हा लढाया करतात तेव्हा त्या लढाईमध्ये मालमत्तेचं नुकसान होतं, जीवितहानी होतेच होते, पण खरी हानी सत्याची होत असते. म्हणून खरं काय आहे ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे हे बरोबर आहे, पण ते जर परस्पर कोणी सांगू लागलं तर मात्र भयंकर मोठा आघात आणि घात सैनिकाचाही होतो, त्या देशाचाही होतो, त्या सरकारचाही होतो. आणि म्हणून व्यापाराचा एवढा मोठा दबाव ह्या सगळ्या टेलिव्हिजन चॅनल्सवर होता, जणू काही टी आर पी त्यांचा वाढतोय आणि त्या टी आर पीसाठी जाहिरातींचा सुद्धा भडीमार आपल्याकडे खेचता येईल अशा पद्धतीने त्यांनी जवळपास चेकाळल्यासारखी, स्फुरण चढल्यासारखी, जणू काही हे अँकर्सच आता हातात बंदुका घेऊन लढाईवर चाललेले आहेत अशा पद्धतीची हवा तयार केली. आणि त्याचा त्रास मात्र सर्व नागरिकांना, विशेषतः विचारी नागरिकांना भोगावा लागला. सरकारला तर तो अधिक भोगावा लागला. आपल्या देशामध्ये वॉर रिपोर्टिंग असं फार कमी जणांच्या वाट्याला आलं. पाच लढाया पाकिस्तानशी झाल्या, एक मोठं युद्ध चीनच्या विरोधात झालं, एक छोटं युद्ध चीनच्याच विरोधात पाच सहा वर्षांपूर्वी झालं. पण प्रत्यक्ष वॉर रिपोर्टिंग नावाचा जो एक प्रकार आहे बातमीदारी करण्यातला, तो आपल्या देशातला कधी भाग नव्हता. दुसऱ्या महायुद्धामध्ये, पहिल्या महायुद्धामध्ये आणि नंतर अमेरिकेनं आणि प्रगत देशांनी त्यांच्या त्यांच्या वासाहतिक देशांमध्ये ज्या काही कारवाया केल्या, लष्करी कारवाया केल्या किंवा राजकीय उलथापालथी झाल्या, तिथे जी छोटी मोठी युद्ध व्हायची तिथे जाऊन प्रत्यक्ष रिपोर्टिंग करणं हा एक प्रकार पा प्रगत आणि पाश्चात्य देशांच्या पत्रकारितेमध्ये रुजला होता. त्यांना युद्धाचं गांभीर्य कळलेलं आहे, कारण युद्ध म्हणजे प्रचंड हानी, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. कोण जिंकलं कोण हरलं हा मुद्दा दुय्यम असतो. आज युक्रेन आणि रशियाच्या युद्धामध्ये किंवा गाझापट्टीमध्ये इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यामध्ये जे चाललं आहे त्याच्यामध्ये लाखो लोक मृत्यू पावलेले आहेत, घरं जवळपास सगळी संपुष्टात आलेली आहेत, शेती सगळी उद्ध्वस्त झालेली आहे, कारखाने बंद पडलेले आहेत, हॉस्पिटल्स किंवा जे जे उपचाराचे तंबू उभे केले होते ते जळून गेलेले आहेत. त्याच्यामुळे इतका त्रास, इतकी हानी आणि इतका धोका जर पोचत असेल तर युद्ध कशाला? इथंपासून युद्ध रिपोर्ट कसं करावं यापर्यंतच्या सगळ्या परंपरा या प्रगत देशांच्या पत्रकारितेमध्ये रुजल्या. भारताला असं कधी केलं नाही, कारण भारतानं इतर देशांवर कधी आक्रमणं केली नाही. जी झाली ती अशी थोडीच युद्ध झाली. आणि भारत मूळतः गरीब देश आहे, अजूनही तो गरीबच आहे. हे युद्ध जर अजून पंधरा दिवस लांबलं असतं तर आपल्याकडेही धनधान्याची टंचाई आली असती, इंधन महागलं असतं, बाकीच्या सगळ्या गोष्टींवर इंधन महागलं की परिणाम होतो. आपल्याकडे मात्र प्रत्यक्ष सीमारेषेवर जाऊन युद्धाचं रिपोर्टिंग करणाऱ्या अत्यंत थोड्या व्यक्ती आहेत, अगदी एक डझनसुद्धा नसतील त्या. त्यांनी युद्ध जे पाहिलं ते अगदीच चार पाच दिवसांचं, दहा बारा दिवसांचं बघितलं. त्याच्यामुळे त्यांच्याही अनुभवातून असं फार काही समोर आलं नाही की युद्ध म्हणजे भयंकर असतं, युद्ध शक्यतो टाळलं पाहिजे, पण झालं तर असं असं पद्धतीनं करायचं. तो भाग आपल्याकडे कधी आला नसल्यामुळे नको तो उत्साह, नको त्या गोष्टींमध्ये नाक खुपसायची सगळ्यांची तयारी, असा सगळा भाग उभा राहिला. आणि मग त्याचा हा सगळा विचका जो आपल्याला गेल्या चार पाच दिवसांमध्ये बघायला मिळाला तो सर्वांना नाखुश नव्हे, नाराज नव्हे, विषण्ण करणारा होता की हे काय, भारत करायला काय गेलं आणि त्याचे इतके विपरीत परिणाम कसे काय झाले, हा प्रश्न आता पडला आहे. त्याचा आत्मचिंतनासाठी जर वापर झाला तर यापुढे जसं काही झालं तर काळजी घेतली जाईल अशी अपेक्षा करतो. अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला झाला त्या ओसामाच्या विमानांनी धडका दिल्या आणि ती इमारत खाली पडली. तीन साडेतीन हजार लोक त्या दोन इमारतींमध्ये मेले. पण अमेरिकेमध्ये एक प्रथा अशी आहे की मृतदेहांचे फोटो किंवा मृतदेहांचं चित्रण केलं जात नाही. इतके लोक त्या दोन ढिगाऱ्यांखाली मेले, दबले. काही जणांनी पन्नासाव्या साठाव्या मजल्यावरून उड्या मारल्या. <clears throat> त्याचं कधी चित्रण केलं नाही, त्याचे फोटोही दाखवले नाहीत. त्याचं कारण शेवटी मनुष्य जिवंत असो की मेलेला असो, त्याची एक प्रतिष्ठा असते, त्याचा एक मान असतो, त्या जीवाला आपण आदर द्यायचा असतो, प्रतिष्ठा द्यायची असते. म्हणून तसं काही दाखवायचं नाही. रक्त, मांस <clears throat> यांचा चिखल झाला आहे, रक्ताचे सडे पडलेत, असं कधी दाखवायचं नसतं. इथे मात्र असं झालेलं दिसतंय की व्यापाराचं स्वरूप प्राप्त झाल्यामुळे माझा माल आधी विकला पाहिजे, मला आधी नफा मिळाला पाहिजे, श्रेय मला मिळालं पाहिजे. या सगळ्या धामधुमीमध्ये खोट्या नाट्या बातम्या गेल्या. आता पाकिस्तानच्या एका बॉम्ब हल्ल्यामध्ये मदरशातला एक शिक्षक मारला गेला. तो मुसलमान मदरशातला शिक्षक असल्यामुळे त्याची दाढी होती, पगडी होती, त्याचा वेश मुल्ला मौलवीसारखाच होता. माध्यमांनी मुल्ला मौलवीसारखेच दिसणारे लोक दहशतवादी आहेत अशी सांगड घातल्यामुळं तो जो बिचारा शिक्षक होता त्याचा मृत्यू दहशतवादाचा मृत्यू म्हणून एक दिवसभर त्यांनी बातम्या दाखवायला सुरुवात केली. नंतर मग त्याच्या नागरिक, त्याच्या नातेवाईकांनी जेव्हा पोलिसांपर्यंत किंवा सरकारपर्यंत सांगायला सुरुवात केली की अहो तो साधा शिक्षक होता, त्याचा वेश जरी एखाद्या धार्मिक मुसलमानासारखा असला तरी दहशतवादाशी काही संबंध नाही. मग आज तक सारख्या एका बड्या माध्यमानं तो खुलासा केला आणि माफी मागितली की चुकून आमच्याकडून असं झालं. पण शहानिशा न करता, खातरजमा न करता आपला माल आधी विकावा ही जशी प्रत्येक व्यापाऱ्याची जी काही बरी वाईट चाल असते त्या चालीवर हे जायला निघाले आणि गटले. आता गंमत अशी आहे की <clears throat> या सरकारच्या धोरणाविरुद्ध किंवा या सरकारच्या धोरणाविपरीत काही भूमिका मांडणारी जी काही यूट्यूब चॅनल्स होती, वेबसाईट्स होत्या, म्हणजे the wire किंवा पुण्यप्रसून वाजपेयीसारखा एक पत्रकार किंवा फोर पी एम नावाचं एक चॅनल, त्यांच्यावर बंदीच घातली. कारण त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले होते किंवा त्यांनी युद्ध झालं का नाही झालं, होईल का नाही होईल यासंबंधी काही शंका उपस्थित केल्या होत्या, त्यांच्यावर बंदीच घातली. आणि ही चॅनल्स मात्र माफी मागून मोकळी झाली.
एक Fake news किंवा एक अफवा किती वर्षभर, किती वर्ष त्या सबंध कुटुंबाला छळू शकते ह्याची कल्पना त्यांना नाहीच आहे. चुकून एखाद्या व्यक्तीचं नाव वर्तमानपत्रामध्ये चोर म्हणून आलं, बलात्कारी म्हणून आलं, संशयित खुनी म्हणून आलं, तर पुढची कित्येक वर्ष त्या कुटुंबाला फार वाईट दिवस सहन करावे लागतात. त्यांच्या घरातल्या मुलामुलींची लग्न होत नाहीत, त्यांच्या कुटुंबामध्ये नातेसंबंध बिघडले जातात, त्यांचे जे काय व्यापार व्यवहार नोकर चाकर असतात त्यांच्याबद्दल बदनामी होते. तेव्हा वर्तमानपत्रांची किंवा टेलिव्हिजनची एक काळजी अशी असते की तुम्ही माहिती देताना पूर्णपणे खातरजमा केल्याशिवाय ती द्यायची नाही. पण जिथे व्यापारच सुरू झालेला आहे, जिथे टी आर पीची चढाई सुरू झालेली आहे, तेव्हा तोफगोळा डागून टाका. तो तोफगोळा कुठे पडेल, त्याच्यामुळे नुकसान होईल, आपलं होईल का त्यांचं होईल, याची फिकीर करू नका. याच पद्धतीनं ही टेलिव्हिजन चॅनल्स वाकली आणि त्याचे विपरीत परिणाम त्यांनाही भोगावे लागले आणि बाकीच्यांनाही भोगावे लागले. आता विसंगती अशी आहे की चॅट जी पी टी किंवा एक्स ए आय यांना तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तेव्हा तो प्रस्थापित माध्यमातलीच डेटा गोळा करतो आणि आपल्यासमोर सादर करतो. अजून त्याची स्वतंत्र यंत्रणा उभी राहिलेली नाही आहे. चॅट जी पी टी किंवा ए आय यांचे जर रिपोर्टिंग युनिट्स तयार झाली तर गोष्ट वेगळी. ह्याचा अर्थ तो डाटा आत्ता प्रस्थापित माध्यमांमध्येच उपलब्ध आहे, तो आपल्यालाही माहिती आहे. फक्त तो अतिशय छान पद्धतीनं विश्लेषण करून, भाषा उत्तम वापरून, कधीकधी भूमिका घेऊन तो आपल्यापुढे सादर केला जातो आहे. परंतु पत्रकारिता ही यंत्राद्वारे चालणारी गोष्टच नाही. माणूस आणि माणूस या दोन घटकांवरच पत्रकारिता उभी आहे. इह लोकांमधलाच तो व्यवहार आहे. ईश्वर साक्ष, मला स्वप्न पडलं, मला साक्षात्कार झाला, माझ्या महाराजांनी मला असं सांगितलं, असं आपल्याला देता येत नाही. आपण मुख्यमंत्री म्हणाले, आमदार म्हणाले, नगरसेवक म्हणाले, हे विचारवंत म्हणाले, ते शास्त्रज्ञ म्हणाले, असंच अजूनही पत्रकारितेमध्ये बातमी देताना हवाले देतो, पुरावे देतो, साक्षी काढतो. काल रात्री मला स्वप्न पडलं की गुलमंडीवर उद्या बॉम्बस्फोट होणार आहे, अशी बातमी होत नाही. पोलिसांच्या गुप्तहेर खात्याकडून कळलं तर ती बातमी होते. म्हणून मनुष्य जीवीच हा व्यवसाय आहे. त्याच्यामध्ये तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणा की रोबोट्स आणा, जशी चीनमध्ये आता रोबोट्स बातम्या द्यायला सुरुवात करतायत. गंमत म्हणून, वैचित्र्य म्हणून ठीक आहे, पण मनुष्याची बुद्धी आणि मनुष्याच्या भावना याचा पर्याय तुम्ही कसा उपलब्ध करणार? तो करताच येणार नाही. अंतःकरणाचा ठाव तुमच्या चेहऱ्याकडे बघून करता येतो. जर मी मुलाखत घेतोय कोणाची किंवा प्रेस कॉन्फरन्समध्ये मला लक्षात येत आहे, देहबोली नावाचा एक भाग आहे, बॉडी लँग्वेज लँग्वेज नावाचा एक भाग आहे, आपल्याला कळतं की या दोन व्यक्तींमध्ये साधं बोलणंसुद्धा नाही आहे, कारण दोघंही हँडशेक केलेलं नाही आहे, एकमेकांकडे पाहत नाही आहेत, एकमेकांकडे ते अजिबात तुच्छतेने बघतायत. आपल्याला न बोलतासुद्धा कळता येतं, हे ए आयला कुठे कळेल? तर अशा जवळपास सर्वच गोष्टी मनुष्यजीवी असतात, मनुष्यावलंबी असतात. त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स फार तर तुम्हाला ॲनालिसिस, इंटरप्रिटेशन याच्या संधी उपयोगी पडतील, कारण आपल्या हातून काय सगळ्याच माध्यमांचा अभ्यास झालेला नसतो, सगळेच अग्रलेख, सगळेच लेख आपण वाचलेले नसतात. त्याच्यासाठी डाटा संकलन करून त्याचं सार काढून आर्टिफिशियल इंटेलिजन्स देणार असेल तर अगदी उत्तम. त्याच्या पलीकडे काहीही उपयोग होणार नाही, त्याच्यावर विसंबून राहण्यामध्ये काही मतलब नाही.